Akshardhara Book Gallery presents BolkaPustak in association with Reader's Dais.
स्वप्नांमधली स्वप्न म्हणलं की आपल्याला काय आठवतं? इन्सेप्शन. तसंच पुस्तकांमधली पुस्तकं म्हणलं की आपल्याला the library हे पुस्तक डोळ्यासमोर आलं पाहिजे. म्हणजे बिईंग अ बुक लवर माझ्या नेहमी अशा फॅन्टसीज राहिलेल्या आहेत की यार, अशी कुठली वेबसाईट असेल जिथं आपल्याला फ्री पुस्तकं वाचायला भेटतील किंवा माझ्याकडे एवढी पुस्तकं असावीत की मला घरातनं ठेवायला जागा नाही उरली पाहिजे. अशा सगळ्या बुक लवर्सच्या फॅन्टसीजचा वेध the library या पुस्तकाने घेतलेला आहे. या कथा रिअल लाईफमध्ये घडणं शक्यच नाही, पण लेखकाच्या इमॅजिनेशनमध्ये या सगळ्या गोष्टी घडत असतात. सो मी असं म्हणेल की हे पुस्तक वाचताना लेखकाच्या कल्पना विश्वात रममाण झाल्यासारखं आहे आणि त्या कथांमध्ये एवढे चमत्कार घडतात की शेवट अशा वळणावरती येऊन होईल याची बिलकुलच थांगपत्ता लागत नाही. आणि यातली माझी फेवरेट कथा आहे घरातलं ग्रंथालय. या कथेमध्ये लेखकाच्या पत्रपेटीमध्ये जेव्हा बघेल तेव्हा एक नवीन पुस्तक आलेलं असतं आणि असं करून त्याच्याकडे एवढी पुस्तकं जमा होतात की त्याच्या घरात त्याला ठेवायला जागाही उरत नाही. सो तुम्ही सुद्धा एक पुस्तकप्रेमी असाल, माझ्यासारखे बुक लवर असाल तर हे पुस्तक तुम्हाला खूप आवडेल. म्हणजे पुस्तकासारखी निर्जीव गोष्ट माणसाच्या मनावर काय अधिराज्य गाजवू शकते याचं जिवंत उदाहरण हे पुस्तक आहे. सो हे वाचा आणि कसं वाटलं मला कळवा.